Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी वसुबारस शुक्रवारी म्हणजेच सतरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. गोवत्स द्वादशी म्हणजेच गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. वसु म्हणजे द्रव्य अर्थात धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी, म्हणून या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा आहे. ती पूजनीय मानली गेली आहे. तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुबारस या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. माता वसुबारस व्रत हे आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्याकरता करतात. या दिवशी जो भक्त व्रत करतो त्याच्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून त्याला मुक्तता मिळते असे पुराणामध्ये उल्लेख आहे. वसुबारसच्याच दिवशी रमा एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पद्मपुराणानुसार जो कोणी या दिवशी खरी श्रद्धा ठेवून व्रत आणि उपवास करतो त्याला वैकुंठ धामात स्थान मिळते आणि तो जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्त होतो, असं साक्षात श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना रमा एकादशीबद्दल सांगितले होते. हिंदू धर्मात या एकादशीचे महत्त्व अजून वाढते, कारण भगवान विष्णूंच्या पत्नीचे एक नाव रमा आहे. त्यामुळे ही एकादशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असे मानले जाते की या दिवशी व्रत करून आणि दान दिल्याने मनुष्य सर्व प्रकारच्या सुख समृद्धी त्याला प्राप्त होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी काही नियमांचं पालन सुद्धा आपल्याला करायचं, तसेच या दिवशी आपल्याला काही पदार्थांचं सेवन सुद्धा चुकूनही करायचं नाही. म्हणूनच आपल्याला रमा एकादशी व वसुबारस या दिवशी घरात अजिबात या दोन भाज्यांचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय नाही करायचं याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी काही नियमांचं आपल्याला पालन हे करायचं. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की या दिवशी कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून करायच्या. तर या दिवस दिवशी आपल्याला अंगणात रांगोळी ही काढायची आहे, कारण वसुबारसपासून दिवाळीची सुरुवात ही होत असते. वसुबारसच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता व्रत हे ठेवत असतात. तसेच सौभाग्यवती स्त्रिया आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता एक भक्त राहून संध्याकाळी गाय आणि वासराची पूजाही करत असतात. सवाष्ण बायका सर्वप्रथम गायीच्या पाण्या पायावर आणि वासरूच्या पायावर पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहायचे आहे. तसेच त्यांना फुलांच्या माळा ह्या घालून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला गाय आणि वासरूची आरतीही करून घ्यायची आणि त्यांना पुरणपोळीचा आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाही. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवस्व धेनूची म्हणजेच गाय आणि वासरूची पूजा करण्याची पद्धत आहे. गोवर्धन पर्वताची पूजा करा. मातीचा गोवर्धन बनवून त्याची पूजा करा आणि भगवान श्रीकृष्णाची कथा वाचा. तसेच या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तुम्ही हे दान गोशालेमध्ये करू शकतात किंवा स्वतः सुद्धा तुम्ही गाईला हिरवा चारा खायला देऊ शकतात, धान्य खायला देऊ शकतात किंवा तुम्ही ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना दान हे करू शकतात. तर चला आता जाणून घेऊया की आपल्याला वसुबारसच्या दिवशी कोणत्या चुका ज्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या, तसेच कोणते पदार्थ आहेत जे चुकूनही आपल्याला सेवन हे करायचे नाही आहेत. गोवत्स एकादशीला गहू, मूग खात नाही. तसेच या दिवशी तांदळाचं सेवन सुद्धा संपूर्णपणे वर्ज्य हे मानलं जातं. तसेच या दिवशी दूध आणि दुधापासून बनलेले कोणत्याही पदार्थाचं सेवन सुद्धा केलं जात नाही. तसेच तळलेले किंवा तव्यावर भाजलेल्या पदार्थाचं सेवन करणं सुद्धा वर्ज्य आहे अशी एक पुराणिक आख्यायिका आहे. तसेच या दिवशी केस किंवा नख कापू नये, कारण ते नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणतं. तसेच वसुबारसच्या दिवशी कोणत्याही मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका. तसेच या दिवशी गाय आणि वासरूची पूजाही केली जाते. म्हणूनच या दिवशी चुकूनही गाईला शिळं अन्न हे दिलं नाही पाहिजे. तसं तर गाईला कधीही शिळं अन्न हे दिलं नाही जात, कारण जर आपल्याकडनं कळत नकळत गाईला शिळं अन्न दिलं गेलं तर उलट आपल्याला दोष हे लागत असतात. या दिवशी तुम्ही गव्हाची चपाती त्यावर गूळ ठेवून किंवा तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा अगदी पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तो गाईला खायला देऊ शकतात.
या दिवशी आपल्याला क कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाचंही मन दुखवायचं नाही किंवा कोणालाही अपशब्द बोलायचे नाही आहेत. या दिवशी नवीन कर्ज घेणे किंवा मोठे आर्थिक निर्णय घेणे टाळा, कारण हा दिवस स्थिरतेसाठी आहे. तुम्ही वसुबारस तसेच रमा एकादशीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या पदार्थांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबीही येऊ शकते. तसेच तुम्ही व्रत सोडणार असतील आणि स्वयंपाक जो तयार करणार असतील तर त्यामध्ये चुकूनही आपल्याला कांदा आणि लसूणचा समावेश हा करायचा नाही, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच वसुबारस तसेच रमा एकादशीच्या दिवशी वांग्याचं सेवन हे वर्ज्य आहे. तसं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याचं सेवन हे केलं जात नाही, कारण वांग हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच या दिवशी घेवड्याचं, ज्याला आपण शे वालाच्या शेंगा म्हणतात, त्याचं सेवनसुद्धा केलं जात नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या भाजीचं सेवन केलं गेलं तर त्याचे भोग जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. आता तुम्ही व्रत करणार असतील आणि त्यामध्ये फळाहार करत असतील तर या फळामध्ये चुकूनही तुम्हाला फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. तर या काही भाज्या आहेत, त्याचबरोबर हे काही नियम आहेत जे आवर्जून आपल्याला वसुबारसच्या दिवशी पाळायचे आहेत. जर आपल्याकडनं कळत नकळत या नियमांचं उल्लंघन झालं किंवा या पदार्थांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या दोषांना, संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.